निसर्गात चमत्कार हे घडतच असतात, परंतु प्रत्येक वेळी ते डोळ्यांनी पाहण्याचे भाग्य मिळेलच असे नाही. सह्याद्रीच्या कुशीत घनदाट अरण्यात राहणाऱ्या अवघी 10 लोकसंख्या असणाऱ्या छोट्याशा वाडीत रानमाणसांच्या आयुष्यात असाच एक अद्भुत प्रसंग घडलेला आहे. या रानमाणसांनी या चमत्काराला निसर्गाची देणगी मानलेला आहे. तोच चमत्कार आपण आज या व्लॉगमार्फत जवळून पाहणार आहोत, अनुभवणार आहोत.
हे बघा, हे घरं जे अशी झाकून ठेवलीत ना, तर ह्या ठिकाणी वारा आणि पाऊस इतका प्रचंड असतो. हा जो आहे हा नेचा आहे, ही नेच्याची पानं आहेत आणि त्याला असं काठीवरती हातरून हे आतमध्ये असे घरांच्या भिंती आहेत. आज योग आला, <laughs> रोज चालू आहे. येऊ येऊ, काय म्हणताय?
व्यवस्थित सगळं.
ही जर गोष्ट कळली ना, पठारावरची पण लोक हे बघायला येतील. तिकडे पण अजून हे माहिती नसेल,
दोन जमत नाही पेले की आपले बेणार.
ते आपल्यावर हावी होणार. हे आता अजून महिनाभर चालणार का असंच? तुमच्यावर कुठं हल्ला केला होता रानगावेनी?
तिकडेच वरती.
बरं,
आणि ते पण असं एक दगडाव तरी नाहीतर झाडावरतीच ते तयार होतं, खाली जमिनीत उगवत नाही.
दगडावर येणारी भाजी.
हा, आपल्या फडफडीमध्ये
ह्या ज्या भाज्या आहेत ना, पण ह्या फक्त पावसाळ्यातच येतात ना, बाकी ऋतूत नाही.
पावसाळ्यात फक्त, बाकी ऋतूत कुठेही भेटणार नाही तुम्हाला.
याच्यामध्ये ना एक बुरशी असती. ही कुठली?
कुरडूची.
ही कुरडू.
हा.
ही सुरेश दादांचा खास कॉल आला होता की त्यांच्या घरी जे आश्चर्य आहे, म्हणजे ह्या जंगलामध्ये आज खरोखरच या ठिकाणी आश्चर्यकारक गोष्ट घडलेली. या ठिकाणी आश्चर्यकारक गोष्ट घडली ती खास सुरेश दादांनी पाहण्यासाठी बोलवली, तर ती आज आलो आणि आज आम्ही ती अनुभवली आणि तुम्हाला देखील या व्हिडिओच्या मार्फत ती अनुभवायला मिळेल. तर हा इतका भन्नाट असा व्लॉग होईल आणि ती खास गोष्ट काय आहे ती या व्लॉग मार्फत तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण व्लॉग नक्की पहा.
चिखलानी माखलेल्या रानवाटा आणि चहूबाजूला पसरलेली धुक्याची दाट चादर यातून वाटचाल करत आजच्या प्रवासाची सुरुवात झाली. या रानवाटांवरून चालताना सोनकीची फुले लक्ष वेधून घेत होती. एकीकडे चिखलमय वाटा तर एकीकडे फुलांचा बहर आणि सोबतीला आजूबाजूला दाटलेले दाट धुके व अंगावर कोसळणाऱ्या पावसाच्या हलक्याशा सरी, हे सर्व अनुभवत आमचा प्रवास सुरू होता. पावसाळा म्हणजे या सृष्टीतील प्रत्येक सजीवास नवसंजीवनी देणारा जिव्हाळ्याचा ऋतू. हा ऋतू धरतीच्या कोंदणात आगळा वेगळा साज चढवतो आणि मग निसर्ग हसरा चेहरा करून आपल्याला त्याचे सुंदर देखणे रूप दाखवतो.
अशा या मंत्रमुग्ध करणाऱ्या वातावरणात धुक्यात हरवलेल्या रानवाटांतून प्रवास करत आम्ही सुरेशदादांच्या घरापाशी येऊन पोहोचलो.
शुभ सकाळ, शिवसकाळ मित्रांनो. मागील वर्षी आपण सुरेश दादांना भेट दिली होती. रायरेश्वराच्या घनदाट जंगलात सुरेश दादा, त्यांचं कुटुंब, अवघी 10 लोकवस्ती असलेलं हे घर राहतं. या ठिकाणी 4 महिने सूर्य उगवतच नाही. या लोकांना 4 महिने सूर्यप्रकाश हा कसलाच पाहायला मिळत नाही. सतत अशी धुक्याची किंवा ही ढगांची चादर पसरलेली असते. आपण आत्ता सुरेश दादांच्या घराकडे पोचलोय. ही मागे सुरेश दादांची शेती आहे, भात शेती केलेली आहे आणि या ठिकाणी रानडुकरांचा, गव्यांचा त्रास आहे, त्यामुळे भात शेतीला असं कंपाऊंड देखील केलेलं आहे. आता चला सुरेश दादांच्या घरी जाऊयात आपण. हे बघा, हे घरं जे अशी झाकून ठेवलीत ना, तर ह्या ठिकाणी वारा आणि पाऊस इतका प्रचंड असतो. घराच्या भिंती ह्या आजही मातीच्या आहेत, तर त्या मातीच्या भिंतींना कुठलीही पावसापासून वाऱ्यापासून इजा होऊ नये म्हणून हे नेचा जो असतो तो उन्हाळ्यामध्ये कापणी करून त्याच्या अशा झाप किंवा आडोसा जे म्हणतो ते घरांच्या बाजूनी पावसाळ्यात 5-6 महिने या ठिकाणी ही त्यांनी तरतूद केलेली असती आणि मग आतल्या बाजूला त्यांचे घरं उबदार, घरांमध्ये ऊब जे ती बनून राहते.
घरांच्या छपरावर वाढलेले शेवाळ आणि त्यावरून हलकेसे वाहणारे ढग येथे कोसळणाऱ्या पावसाचे प्रमाण दाखवत होते. साधारण 4 ते 5 महिने सतत कोसळणारा पाऊस आणि बेफाम वाहणारा वारा यामुळे घरांच्या भिंतींना नुकसान होऊ नये म्हणून घरांच्या चहूबाजूंनी नेचा या वनस्पतींच्या पानांचा वापर करून घरे झाकण्यासाठी ही केलेली तरतूद पाहावयास मिळते.
हे बघा, हा जो आहे हा नेचा आहे, ही नेच्याची पानं आहेत आणि त्याला असं काठीवरती हातरून त्याचा आडोसा घराला तयार केला जातोय, त्यामुळं संपूर्ण घर कव्हर होतंय. हे आतमध्ये असे घरांच्या भिंती आहेत जेणेकरून त्याला पाऊस लागत नाही, पावसापासून संरक्षण होतं. तर ही फक्त 10 लोकसंख्या आहे या ठिकाणी, 10 लोकसंख्येचंच हे घर आहे. सर्व सुरेश दादा आणि त्यांचे कुटुंबीय इथं राहतात. आज योग आला, <laughs> रोज चालू आहे येऊ येऊ. काय म्हणताय?
व्यवस्थित सगळं.
पाऊस काय म्हणतोय?
पाऊस हे काय असंच आहे, तुफान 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 एकदम.
तुफान पाऊस. किती दिवस झालं यायचं यायचं म्हणतोय तुमच्याकडे, आज योग आला.
हो. हा.
इथलं वातावरण बघितलं कसं आहे?
वाफ येते, वाफ तोंडात.
वाफ येते अक्षरशः तोंडात.
आणि सुरेश दादांचं बघितलं का लुक पूर्ण चेंजच केलाय मागच्या व्हिडिओ मध्ये, मागच्या वर्षीच्या.
लुक
हा, श्रावण महिन्यामुळे <laughs> आणि आता आणि दसरा पण आला ना आता.
श्रावण महिना असल्यामुळे कदाचित हा ते आता वाढवलंय पुढे. हा हा हा.
हा.
पावसाळ्यात येथे अनेक प्रकारच्या औषधी गुणधर्म असणाऱ्या रानभाज्या मिळतात. आजच्या जेवणात त्याचा समावेश असावा म्हणून त्या रानभाज्यांच्या शोधात आम्ही सुरेशदादांसोबत जंगलाची वाट धरली.
रानभाज्या.
तुम्ही अशा रानभाज्या कायम शोधता?
हा, हे का की आता हे भाई आपली हे जी भालगा, हा, ही बालग्याची भाजी ते आपली म्हणजे आम्ही भाजी काढून नेलेली आहे.
हा, ही भालग्याची.
हे जे देठ आहे फक्त.
हा, हे म्हणजे तुम्हाला कळलं तुम्ही इथनं नेल्यामुळं.
हा हा, आम्ही नेलेले इथून हे भाजी, आपले हे जे भालगा म्हणून बालग्याची.
बरं,
अशा किती किती प्रकारच्या भाज्या आहेत इकडे आता?
हां, भाज्या आपल्या आत्ता म्हणजे तुम्हाला मी 10-15 प्रकारच्या भरपूर भाज्या म्हणजे अशा आहेत भाज्या. कोरडूची भाजी, आंबूची भाजी, कौला, परत खरतुडी म्हणून एक आहे.
बरोबर.
हा, मग आपल्या खरतुडीमध्ये
ह्या ज्या भाज्या आहेत ना, पण ह्या फक्त पावसाळ्यातच येतात ना, बाकी ऋतूत नाही.
पावसाळ्यात फक्त, बाकी ऋतूत कुठेच भेटणार नाही तुम्हाला.
याच्यामध्ये ना एक बुरशी असती, त्याला आळमी म्हणतात.
हा हा, आळमी हा मिळतात की ते आपल्या.
ती आळमी आहे ना, ती आपल्या शरीराला चांगली उपयुक्त असती आणि ती फक्त पावसाळ्यातच मिळते.
हा, बरोबर बरोबर.
आणि तुम्ही जर त्या भाज्या खाल्ल्या ना, बरोबर, आणि वर्षभर ते शरीराला साथ देतं.
पावसाळ्यातच आणि ते एकाच ठिकाणी येतात ते. साथ देतात.
त्यामुळं आपल्या पूर्वजांनी ही सगळी व्यवस्था करून ठेवली होती, पण काळाच्या ओघात आपण हे विसरलो.
व्यवस्थित, बरोबर.
रानभाज्या खाण्यामागचं महत्व ते असतं.
महत्व असतं ते.
तर त्या आळमी आहे ना, शरीराला मिळावं.
आणि हा मिळावं. आणि एक आपण म्हणतो आपण आळूच्या पानाची वडी वगैरे आपण बनवतो, हा वड्या बनवतो.
वड्या, हा हा,
तशीच एक आपल्या जंगलामध्ये एक आळू मिळतो.
बरं,
हा, मग ते त्याचा असा एक प्रकार आहे, आळूची वडी एकदा वर्षातून एकदाच खायची, पण ते आपल्या शरीरावरती कुठला पांढरा डाग असू द्या, काळा डाग असू द्या, तो जाणारच.
हा हा, म्हणजे त्या भाजीची वडी करून खायची किंवा भाजी करून खाल्ली तरी,
पण वर्षातून एकदाच खायची. हा, खायचीच. हा हा, ते आपल्या तुमच्या शरीरावरती कुठला पांढरा डाग वाटणार नाही किंवा काळा डाग सुद्धा वाटणार नाही.
म्हणजे थोडक्यात ते आपण म्हणतो सोरायसिस.
हा, बरोबर. हा, मग तुम्हाला मी आता जाता वेळेस मी देणार आपल्या घरापाशीच आहेत.
बरं,
आणि ते पण असं एक दगडाव तरी नाहीतर झाडावरतीच ते तयार होतं, खाली जमिनीत उगवत नाही.
दगडावर येणारी भाजी.
हा, दगडावरती. आणि ते जे आळूचं पान आहे ना, आपण ते दगडावरती नाही तर झाडावरतीच ते तयार.
बरं, म्हणजे आळूच्या पानासारखंच आहे पण दगडावर येतं.
हा, दगडावरती आणि झाडावरती.
अरे वा, खास.
हा, खास देणार ते.
ते जाताना आम्हाला द्या. हा,
ही कोणती भाजी आहे? आता आता घेतलेली.
हा, ते कारण काय तोडून नेलेली असते ती.
भालका का?
तर जेवायला करणार आहे
हा
म्हणजे आता
नाही आता आता आपण जे जेवण बनवणार आहे ही भालगा भाजी आणि अजून कुरडूची.
हा, बालगा भाजी, कोरडूची. हा,
हा हा.
असे तोडून म्हणजे ते पुन्हा परत तयार होती, अशी फूट घेणार आणि पुन्हा तयार होती ती. म्हणजे प्रत्येक वेळेस हे शेंग.
आता ही आपण बनवायची कशी काय?
हां, ते सांगतो तुम्हाला मी.
चालेल ना.
हां, ते हां नॉर्मल बनवते कांदा आणि थोडीशी हळद आणि चटणी आपली म्हणजे ती कांदा लसूण मसाला तो टाकायचा.
आपला कांदा वगैरे फ्राय करून नॉर्मल बनवतो तसं जरी तरी. हा बरोबर बरोबर.
हळद वगैरे परतून घ्यायची. हे अगोदर बारीक कापायची आणि पहिली बॉईल करून घ्यायची.
येस. हा हा
बॉईल करून घेतल्यानंतर ना मग ती पिळून घ्यायची चांगली, त्यातला पूर्ण म्हणजे पाणी आहे ना पूर्ण काढायचं.
बॉईल करून. हा हा
आणि जी कसं आपण गवारी वगैरे भेंडी परततो तसं परतून घ्यायची.
बरोबर. येस.
बरोबर. बस.
चला. रानमाणसांच्या अंगी प्रचंड कला असते हे आज पांडुरंग धानवले या बाबांना भेटून समजले. तुम्ही Raireshwarला आपण जे वर चढतो त्या पायऱ्या तुम्ही बनवलेल्या आहेत, बरोबर ना?
हां, मीच बनवलं. हां
तर आता नवीन जिना लावलेला आहे, पण त्या जुन्या पायऱ्या त्या काळात तुम्ही कशा बनवल्या, म्हणजे किती दिवस लागले तुम्हाला?
हां, मला पाहिजे 18 हे लावले मी.
18 घडवल्यात त्या, 20 दिवस.
हा, 20 दिवस लागले. हां,
मग तुम्ही छन्नी हातोडा घेऊन दिवस अख्खा तिकडच जायचा तुमचा.
तिकडे जायचो संध्याकाळी, सकाळी जायचो 8 वाजता, संध्याकाळी 6 वाजता यायचो घरी.
अच्छा. हा, मग त्याचा तुम्हाला कुठला मोबदला मिळाला का सर?
म्हणजे भेटलं पैसे ना, फायखायचं बोलली नाही म्हणा, 5,000 रुपये दिलं ते टायमाला.
हा. अच्छा. पण म्हणजे तसं ते काम जिकरीच होतं,
हा, तिकडे होतं, पण ते काम पाहून 5,000 रुपये दिलं मला.
एक स्वखुशीने.
हसू पाहिजे.
पण तुम्ही असं पैशासाठी नाही ते केलं, एक लोकांना मदत म्हणून त्यावेळेस केलं.
नाही नाही, मदत म्हणून का.
हा, म्हणजे नंतर स्वखुशीने तुम्हाला 5,000 बक्षीस म्हणून भेटले.
हां, ते भेटलं.
हा, ते आम्ही येताना आत्ता पायऱ्या मागील वेळेस तुमचं नाव ऐकलं होतं, पण तुमची भेट नव्हती झाली.
हां हां
नाही, एकदम छान आणि कोरीव आहेत. खाली धानवलीकडनं पण उतरतो ना आपण वाघदऱ्यातनं, त्या पण मस्त कोरल्यात तुम्ही, तर ते पण एकदम छान आहेत.
हां, इथं या दारीत हां, काही बारीक बारीक येतात, ह्या बारीक येतात.
हा पण हा ह्या बारीक आहेत, पण एकदम ते असं काम वाटतं की महाराजांच्या काळातलं आहे, शिवकाळातलं काम आहे असं वाटतं.
हो हो, आता मग लोक म्हणतात ना, हे माणसं नाही कोरलं, पांडवांनी कोरले, पांडवांच्या काळात असं म्हणते, पांडवांनी कोरलेले असं म्हणते लोक.
हा हा <laughs> हा हा. पांडुरंग धानवले ना तुमचं नाव?
हां,
मला एक सांगा, आता बिबट्यांचा काय त्रास तुमच्याकडे?
तर मी अशी बकरी हे धरतो शेवटी
हा,
धरतोयच.
धरतो बा,
तुम्ही चारायला घेऊन गेल्यावर मग काय करता बिबट्यापासून वाचवाय?
आपल्या हात तो लावतो लावतो, मग काय करायचं, घेऊन जमत नाही पेलं की हे
हाकलून लावता तुम्ही?
ते आपल्यावर हावी होणार.
करा आपले बेणार.
बरोबर.
मग तुम्ही असं कधी झालंय का, गेलाय बिबट्या आलाय तुम्ही मग हाकललाय त्याला?
हाकाल ना मी ह्या दारू हाकाला होता एकदा,
कधी?
झाले 10-15 वर्ष.
हा,
तो तिकडे यायचं, मी इकडे जायचं.
आणि काठीने हाकलायचं
रात पहाटे 3 वाजता, पहाटे 3 वाजता
मग?
बापरे.
रातच्या चालणं होतं, आला तिकडं आणि मी गेलो इकडं, आणि नेमका थोडे मध्ये आला ना.
हा
आता म्हणलं ह्यो मग जप टाकणार, काठी होती पाहिजे आता काठी घालून हाक दिली, जो पिटी सुटलो त्याच्या मागणं अरे पिटी काठी झोपली मागे रान उकच मागे रान चोपायची, तू पोरं पळाय मी मागे पळाय
हा हा. <laughs> अरे वा. पण म्हणजे अंगावर येतच होता तो, जात होता.
नाही, ते आपलं जात होता कडनं, पण सामना झाला कसा ना
अच्छा, सामना झाल्यामुळे.
काठीला घाबरतो का बिबट्या?
घाबरा एकदम मी ओरडलो ना पुढे, मी तो सामना झाला तसा मी ओरडलो एकदम.
हा हा.
हा हा, समोरासमोर आला.
हा, मी हाकायला सुरुवात केली ना, चोपायचं हाकायचं, म्हणजे ह्याला बी आता व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्याला बिया दाखवलंच पाहिजे, नाही तर आपल्या अंगावर येणार तो.
बरोबर बरोबर.
असे.
ही जर गोष्ट कळली ना, पठारावरची पण लोक हे बघायला येतील.
हो. येते नाही.
तिकडं पण अजून हे माहिती नसेल.
नाही नाही, पण मला माहिती आहे, काय कसं.
नाही, कोणाला माहित नाही. इथं आमच्या इथल्या लोकांना पण माहित नाही.
हा, मग आता हे कळलं ना, पठारावरची लोक हमखास येणार हे बघायला.
हा, इथं माहिती नव्हतं अजून. हो.
हे आश्चर्य इथं घडले.
हा.
बाबांशी गप्पा गोष्टी करून या घनदाट जंगलात घडलेला निसर्गाचा चमत्कार पाहण्यासाठी आम्ही घरामध्ये गेलो आणि मग बाबांनी आणि सुरेश दादांनी आम्हाला हे सर्व कसे घडले ते सांगितले.
बाबा, आम्ही जेव्हा आलो त्यावेळेस तुम्ही बोलले की हे रानगाव्याची उत्पत्ती एक महिन्याचं जे रेडको आहे त्याला ताकद किती आहे, मागं रेटतंय माणसाला ते.
हं. हा.
हा, आपण आता सुरेश दादांच्या घरी आहे.
हो.
समोर हे जे तुम्हाला रेडकू दिसत असेल तर हे म्हशी आणि रानगवा यांचा संकर जो झालेला आहे, रानात म्हशी मोकळ्या असतात तर त्यातून ही उत्पत्ती आहे. तर हे आगळं वेगळं रेडकू इथं दादांच्या घरी आज पाहायला मिळाले. तर दादांकडून आपण ह्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ. दादा, हे काय नक्की कसं झालं सांगा.
हे आता कसं आमच्या म्हशी असते जे जंगलात असतात कंपल्सरी, तर ज्यावेळेस त्यांचं म्हणजे जे बाळ होण्याच्या टायमाला ते घरी येतात, त्यावेळेस मग ते घरी आल्यानंतर मग हे रेडकू झालं.
बरोबर. हा हा.
मग त्याची ओळख म्हणजे अशी आहे की ह्या त्याच्या डोक्यावरती चांदा, गव्याच्या तोंडावर गव्या ह्याच्यावरती चांदा असतं.
हा, चांदा असतो,
हा, आणि त्याचं तोंड पण पांढरं असतं.
पांढरा असतं गव्याचं,
हा, आणि इथून पाय खाली पांढरे असतात.
पांढरे असतात, बरोबर.
हा, मग ते प्रत्येकाची आणि त्याची लांबी पण थोडीशी जास्त आहे.
जास्ती आहे, अंगाने दणकट आहे तसं ते.
हा हा हा, दणकट आहे ते.
म्हणजे आता फरकच बघा, बाजूचं रेडकू किती बारकं आहे आणि हे किती दणकट आहे, म्हणजे दोन्ही सारखेच ह्याचे असतील.
हा हा, आणि हे घेतात. आता हे अगोदरच आहे, त्याच्यानंतरच हे.
म्हणजे हे अगोदरच आहे आणि हे नंतरच असून एवढं दणकट आहे.
हा, हे अगोदरच आहे, हे नंतरच. हा हा
म्हणजे हे प्युअर गव्यापासून झालेली ही पैदास आहे.
हा हा हा.
म्हणजे ते एकाच म्हशीचे आहेत का दोन्ही पण?
किती
नाही, हे वेगवेगळे आहे.
ते
नाही नाही,
हा हा, ते वेगळ्या म्हशीचं.
वेगळे म्हशी. हा.
पण ही किती अजब आहे.
हा.
म्हणजे ह्याची पायाची ठेवण, हे मस्क्युलर जे म्हणतात ना, रानगाव्याची मस्क्युलर बॉडी असती, तर हे पायाची ठेवण बघा किंवा हे बांधा त्याचा, तर हे जे प्रॉपर गव्याचा आणि रानात दादांच्या म्हशी ज्या मोकळ्या असतात तर त्याच्या संकरातनं ही उत्पत्ती झालेली.
हा. हम्म.
मस्त आहे, याला जपा व्यवस्थित हा, कारण हे म्हणजे क्वचित दुर्मिळ आहे, असं परत होणं नाहीये.
नाही नाही. हा.
हा.
तुमच्यावर कुठं हल्ला केला होता रानगाव्याने?
तिकडे तू रांगाव म्हणजे असा मी चालतो, कस्टमर आहे तिकडं जंगलामध्ये, म्हणजे खायला कोकणावरून कस्टमर यायची होती, त्यांना आणायला चाललो होतो
हा हा
बरं,
आम्ही दोघं जण, म्हणजे आपला शंकर यंगम आणि मी दोघं जण.
हा.
शंकर हां, आणायला चाललो होतो का तिथं भेटला वाटत तो.
म्हणजे थोडक्यात ट्रेकर मंडळींना आणायला चालले होते. हा हा.
आणि मी दिवसा सकाळी 11 वाजता.
रात्रीचं का दिवसा? बरं, म्हणजे असंच पावसाळ्याचे दिवस होते, उन्हाळ्याच्या दिवसात.
नाही, उन्हाळा होता. हां, आणि मग ते मी त्याला हुडकावला.
बरं, म्हणजे कळप होता का एकटाच होता?
एकटा होता.
अच्छा.
मी त्याला हाकाला, पिक्या पळाला तो.
हा.
मला वाटलं तू गेला वाटत, आणि तिकडे जाऊन उभा राहिला.
बरं.
उभं राहिलो मी, आपलं ते रान होतं, जंगल होतं ना, म्हणून मी वाकून बघायला लागलो.
बरोबर. बरोबर.
वागता बघता आता वाकून बघता तसाच तिकडे आला फुसकरत, अंगावर डायरेक्ट आला आणि तशी इथं दडा घातला.
अंगावर आला. अरे बापरे, अरे बापरे.
दडा घातला तसं मला उतारा खाली पाडलं.
त्याची धडक काय साधे असते होय?
मग चिपटी बाजू होती अशी, मध्ये दोन शिंग होती, ती शिंग अशी दोन्ही, ती शिंगाची मध्ये चिपटी आणली मी.
हा हा. बरं, काय होतं तुमच्या हातात?
काठी.
काठी. बरं, म्हणजे धडक मारायच्या आधी काठी मारली का धडक मारल्यावर?
हां, तशी आणली मी शिंगाचं. दडक मारता मारता मारली, दडक मारायची आणखी मारली, पण काठी मारलं म्हणून मधून दडा घातली.
हा. पण तो झाडीतनं तुमच्या अंगावर चालून येताना तुम्हाला चाहूल नाही लागली का?
मग गेला असे गेला तिकडे फुसकत, मला काय बोलता बाहेर गेला ना झाडावर
अचानक अचानक आला आणि ते ट्रेकर मंडळी तुमच्या बरोबर होते?
होते, तू वर चढला होता आधी झाडावर. नाही, ती नव्हती.
अच्छा, त्यांना कळलं गावा येतोय.
नाही, हा ती नव्हती तर आम्ही दोघंच होतो.
मग ते ते अच्छा, बरं, दोघच होते, जोडीदार झाडावर चढले.
हा, झाडा तू झाडावर चढला, आम्ही बघा वाकून बघायला लागलो गेला काय म्हणून.
बरं. हा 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 हा.
तसाच तिकडे आला फुसकरत आला, तसाच म्हणून दडा घातली, पडलं उतारून.
अरे बापरे. ते जनावर इतकं हुशार असतं ना, त्याला जर धोका जाणवला ना तर ते हल्ला करतच करतं समोरच्यावर.
हा हा, मग दडा घातली, मला पडलं उतारून.
बरोबर बरोबर.
तिथं काय झालं, दुईबाचं पाय पाय दुई बाजूला पडलं, मी राहिलो त्याच्या पायाच्या अशा पायाच्या मध्ये.
अरे बापरे. हा.
मग गेला पाहिजे वर निघून तिकडे.
मग परत नाही मारलं वगैरे नाही?
मग नाही काय, ते दडा घातली उभी इथं.
मग त्याच्यावर तुम्हाला काय मुका मार लागला का चांगलं जबर लागलं होतं?
मुका लागला, मुका मार लागला इथं ना, ते 2-3 दिवस हात चार हात हालत नव्हता ह्यो.
अच्छा. कारण गव्याची धडक काय साधी असते होय.
हो घातली.
तुम्ही गवे किंवा एवढे असे ह्या जंगलात राहताय तर बरेच प्राणी तुम्ही डोळ्यांनी बघितले असतील.
बघितलं की
गव्या व्यतिरिक्त अजून काय काय बघितले?
सांबर बघितलं, बेकर बघितलं, वाघ बघितला.
बर. हा. वाघ म्हणजे आपला ठिपक्याचा, पट्ट्याचा नाही?
हा बिबट्या, पट्ट्या नाही, बिबट्या बिबट्या.
हा हा.
आणि अस्वल बघितली.
अस्वल आहेत.
हां, मग आमची होती आहे ती बघितली.
बर. हा. अस्वलींचा वावर आता आहे का आता नाही?
कवा तरी येते, हे कायम नाही हो.
बर. पण ती माणसावर हल्ला करते बर का अस्वलीन?
हो करते, पण ती आम्ही लय माणसं तो बघितलेली होती असं
अच्छा, त्याच्यावर परत नाही एवढं.
नाही.
बरं, आता हे जे रेडको आहे
मग या
हां,
तर ह्याचं आणि गव्याचं काय आहे? तुम्ही इतक्या वर्ष गवे बघताय, काय सांगाल साधर्म्य काय आहे दोघांमध्ये? कशावरनं हे गव्यामुळे हे तयार झाले, कशावरनं?
हे गावीचं परमान हे उत्पत्ती आहे गावीची ही.
नाही नाही, मला एक सांगा, तुम्ही आता जे हे आहे तर एक आपल्या घरगुती म्हैस आणि रानगावा हे एकत्र चरत असताना त्यांच्यातून हे संकरित तयार झालेलं आहे.
हां हां, म्हैस हे उत्पत्ती झालेले झालेले.
तर याच्यातून तुम्हाला असं खून काय काय वाटतात की रानगावा आणि हा?
अहो ते म्हशी गावाची चराय असतात ना.
नाही नाही, पण काय म्हणजे काय ह्याचं कशावरनं तुम्ही सांगताय ते?
आता हे हे गव्यावर चालत्याच आहे, हे पायच्या जवानीच येतं, शिफ्टीच्या जवानीच आहे आणि हे अंग बी त्या जवानीच आहे म्हणून.
हा. बरोबर बरोबर. म्हणजे एकदम थोराड येते, एक महिन्याचं कोण म्हणणार नाही ह्याला.
हो नाही ना, अहो हे त्याच्या आधीचं मग 1500 आधीच आहे, हे मागचे
हा, उलट हे मागचं असून जबर आहे अंगाने.
हा त्याच्यापासून मोठे.
मग आता हे जस जसं मोठं होईल तसा हे गावा झाल्यावर तुम्हाला ऐकल का?
हा, गावात आलो काय काय पुढे काय सांगावं, काय करेल तू?
का
असं तुमचे म्हशी आणि गवे इथले रानगावातले बरेच वेळा चरायला एकत्रच असतात.
हा. एकत्र असते.
मग अशा बऱ्याच वेळा घटना घडल्यात का?
हा.
काही पहिलीच घटना आहे.
ही पहिली घटना आहे.
ही पहिलीच आहे. पहिली.
ही पहिलीच, ह्याच्या आधी कधीच नाही असं घडलं, म्हणजे हे दुर्मिळ.
नाही. नो.
पण आता तुमचे जे म्हशी आहेत ते रानगावांबरोबर चरतात, तर ते रानगावांना म्हशी, रानगावांचा म्हशींना धोका नसतो ना काय?
हा. नाही नाही.
ते एकत्र चरतात.
ते आपले एकत्र
एकत्र चालतं. सांबर म्हशी गावात एकत्र चालते.
थोडक्यात आहे ना, ते एका कुळातलेत, त्यामुळे त्यांना धोका नाही जाणवत एकमेकांपासून, म्हणून त्यांचा संकर झाला
हा, एका मुलाचे. हा, एका मुलाचे. हा.
मग आता तुम्हाला इथं राहताना रानगावा इथपर्यंत घरापर्यंत येतो का?
असावा कदाचित.
येतो ना. हे काय खाय पुढे तिथं मागे जायचं तिथं.
पूर्ण येतो. आता हे पठार आहे, आता हे पोट मोठं तसं पठार आहे, तर इथं अजून कोणते कोणते प्राणी तुम्ही बघितले?
हा. तिथं म्हणजे फक्त वाघ, सांबर आणि ते अस्वल कवाच येते. अस्वल काय लय येत नाही, पण सांबर गावा.
फेऱ्यावर आला एखादं तर.
हा, वाघ वाघ कायमच आहे.
वाघ तर आहे, दादांच्या दारातनं कुत्रं नेले मागच्या
बिबट्या.
हो, वाघ कायमच आहे.
वेळेस आम्ही बघितलं होतं. वाघाचं कायम आहे.
आणि ते आपल्याला बेकरं हरणं ते.
ह्याचे ना, ह्याचे डोळे पण इतके खास आहेत ना, असे एकदम निळसर डोळे आहेत,
हो.
म्हणजे असं म्हणजे ते रानगावा संकरितच आहे ना ते.
एकदम खास डोळे आहेत,
हा.
लयच खास झाले हे. हे आश्चर्य आहे, म्हणजे रायरेश्वराच्या जंगलात हे बघायला मिळणं दुर्मिळ गोष्ट आहे.
हो, जुळून असते.
दादांनी ना मित्रांनो आज आपल्याला खास हे त्यांच्या घरी आश्चर्य जे घडले ते पाहण्यासाठी बोलवलं होतं, तर ते आणि रानभाज्यांची मजा या दोन्ही गोष्टी करण्यासाठी आपण आता इथं आलो. तर दादा, तुम्ही जे खास कारण त्याच्यासाठी आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल जरा आता सांगा आम्हाला.
तुम्हाला मी असं बोलवलं की आम्हाला म्हणजे इथं आमच्या इथं पहिल्यांदाच हे एक म्हशीचं रेडकू हे जन्माला आलंय.
हा, बरोबर.
हे कसं आहे, रानगव्याचंच उत्पन्न आहे.
हा,
हे तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून पहिल्यांदाच आमच्या खास दाखवण्यासाठी तुम्हाला बोललं.
खास दाखवण्यासाठी जे हे अजब गोष्ट घडली.
हा, म्हणजे कसं हे जे आमच्या म्हशीत ह्या जंगलामध्ये गव्याच्यात वाढलेल्या म्हणजे चरायला वगैरे हा कळपातच, हा त्यातच राहतात, त्यांच्यातच चरतात.
बरोबर, कळपात मिक्स कळप असतात त्यांचे.
तर त्यातपासून त्यांचं एक संकर झाला.
बरोबर,
हा, त्यामधून हे रेडकू तयार झाला, उत्पत्ती झाली त्याची.
उत्पत्ती झाली. पण तुम्हाला ही गोष्ट माहिती नव्हती की रानात जंगलात असं काय झालं असेल.
हा
म्हैस घरी ज्यावेळेस वेली, हा जन्माला आल्यानंतर तुम्हाला हे असं जाणवलं.
हे जन्माला आल्याच्या नंतर ना कळायला मला हा की हे ह्याचं. पण त्याचं कसं माहिती, आता ह्या रेडकात आणि ह्याच्यात किती फरक आहे बरं का.
हा, जमीन आसमानचा फरक आहे.
हे रेडकू आहे ना, हे 15 दिवसाच्या अगोदरच आहे.
बरोबर,
हा, आणि हे रेड्यापासून आपल्या घर, जे घरचा रेडा आहे त्याच्यापासून तयार झालेलं आणि हे गव्यापासून तयार झालेलंच आहे.
घरच्या रेड्यापासून.
पण त्याचं जे डोकं आहे, गव्याचं कसं डोकं असं रुंद असतं, तसंच ह्याचं पण डोकं रुंद आहे आणि त्याच्या डोक्यावरती चांद आहे आणि त्याचे कान आणि ह्याचे कान किती फरक आहेत बघा.
बरोबर. हा, बरोबर बरोबर, रुंद आहे माथा, खूप खूप फरक आहे.
ह्याचा आणि त्याचा.
गव्याचे कान जे आहेत ना, ते म्हणतात ना वाऱ्यावरती बारीकसा आवाज जरी झाला तरी ते हा आवाज तो कॅप्चर करतं.
हा हा ते असे कॅप्चर करतं.
तसं ह्याचे कान हरणावानी मागे फिरलेले पूर्ण.
मागे फिरलेले. आणि ह्याच्यावर पाठीवरती बघा असा एक काळा पट्टा आहे, जसा गव्याच्या वरती असतो.
काळा पट्टा. येस, बरोबर.
पासून पाठीपर्यंत अगदी शेपटापर्यंत.
शेपटापर्यंत.
हा, इथपर्यंत असतो. इथून खाली पांढरं शेपूट असतं.
बरोबर, गव्याचं.
खाली, हा, गव्याचं. तसंच त्याचं आहे.
अगदी खरं.
आणि त्याचे पाय अर्ध्यातून खाली सॉक्स त्याचे पांढरे, इथं मध्ये काळा पट्टा परत पांढऱ्या.
सॉक्स. पांढरे शुभ्र. हा, आणि नख्या पण पांढरे आहेत.
त्याचं पूर्ण म्हणजे हे साईड आणि ह्याची जी बॅक साईड आहे ही गव्याची ठेवण आहे ती हे हा, आणि मजबूत.
ठेवण जी आहे ना ती एकदम मस्क्युलर असते. हा, मजबूत बांधा असतो तो.
मजबूत बांधा हा त्याचा. आणि कारण त्या रेडकाचा आणि ह्याच्यामध्ये फरक आहे.
काहीच नाही, तुलनाच होऊ शकत नाही. उलट हे मागचं असून हे एवढं <laughs> दणकट आहे.
त्याच्या हे लय मागचं आहे.
लय मागचं आहे.
हा.
तर थोडक्यात तुमची म्हस आणि रानगावा यांचा संपर्क आला आणि त्याच्यातून हे जन्माला आले.
हा. रानगावा. बरोबर.
पण याच्यात आपल्या म्हशींसारखे काहीच नाही, पूर्ण रानगाव्यासारखे लक्षण आहे.
काहीच नाही. रानगाव्यासारखं. बघा की पूर्ण असं लांबट दिसते. आता म्हशीचं असतं ना ते थोडंसं इथं उंच असतं, हे एकसारखं पुढपासून मागपर्यंत एकसारखं एक लेवल आहे.
एक लेवल आहे. खरंय खरंय.
आणि आपल्याला फरक पण जाणवतो ना की हे माग नंतर जन्मलंय आणि हे त्याच्या अगोदर जन्मलंय, यांच्या शरीरयष्टीमधला किती फरक आहे की हे लहान असूनही मोठं आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही खूप नशीबवान आहात.
जंगलचा जे म्हणतात ना राजा आहे, तुमच्या जंगलातला राजा रानगाव आहे, तर त्या राजाचंच पिल्लू थोडक्यात आज तुमच्या घरी लहानाचं मोठं होईल.
हो.
भविष्यात आपल्याला अजून ह्याचे बरंच काही पाहायला मिळेल. पण ही एकदम अजब गजब गोष्ट घडली आहे रायरेश्वराच्या जंगलात. हे आणि त्याला माळ खास घातली तुम्ही, ती काय म्हणून?
आपले एक शो म्हणून.
हा, म्हणजे एक खास जन्माला आले.
हा.
अरे वा.
म्हणजे तुम्हाला असं स्वप्नातही कधी वाटलं नसेल की म्हशीच्या पोटून रानगव्याचं.
स्वप्नातही वाटलं नाही. म्हणजे आम्हाला पहिल्यांदाच असं वाटलं की हे असं कसं काय झालं कारण काय असं कधीच नाही, कुठल्याच म्हशीला वगैरे झालेलं नाही.
झालंय. हा हा.
हे वेगळाच प्रकार.
येस.
आणि कारण हे पण ही जे आहे ना, ही जी म्हैस आहे ती पण पहिल्यांदाच म्हणजे ती
हा, पहिल्यांदाच वेली, पहिल्याच वेताची.
पहिल्याच वेताची.
आयुष्य किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे पहिल्यांदाच तिने काहीतरी दिलं आणि सगळ्यात वेगळं हटके.
पहिल्याच वेताची. आणि ही आमच्या म्हणजे पूर्वीची म्हैस आहे ना, त्या म्हशीची म्हैस आहे.
अरे वा.
हा, पूर्वीची म्हणजे आमच्या हा, घरच्या दावणीची.
घरच्या दावणीच्या म्हशीचेच पिल्लू आहे.
पूर्वीपासून जी म्हशी आहेत ना तेच म्हशीची म्हशी आहे.
लयच खास म्हणजे.
पहिल्यांदाच तिला हे रेडकू झालं जे जन्मलं पहिल्याच वेळेस.
हा. मस्त.
पण त्याला ह्याला माणसाचं लय जास्त लळा आहे.
हा, ते एकदम भारी आहे. म्हणजे भविष्यात तुमचं राखण तुमच्या बरोबर रानात हेच करेल थोडक्यात.
बरोबर.
ज्यावेळेस तब्येत होईल नाही जी, एखाद्या प्रौढ वयात आलेल्या गव्यासारखं हे दिसल ना, तुमच्या रुबाबच वेगळा होईल त्यावेळेस रानात ह्याला घेऊन फिरताना.
हा.
तुमच्या सोबत फिरताना तुम्ही रानगावा घेऊनच फिरणार आहे थोडक्यात.
हो.
लोक आहे ना, लोक आवर्जून बघायला येतील, वाघमारेंनी रानगावा पाळलाय असं होणार बघा भविष्यात, अजून एक वर्ष 2 वर्षात.
हा संकरित झालेला रानगाव आहे.
संकलित झालेला त्या घरचा.
संकरित जरी झालंय ना तरी ह्याच्यात गुणधर्म सगळे रानगाव्याचेच उतरले, म्हशीचं काहीच नाही,
सगळे गुणधर्म आहेत. म्हणजे कुठंच असं म्हशीपासून म्हणजे म्हशीचा जन्मलेला आहे पण रेड्याचे कुठलेच अंश नाही,
काहीच नाही, काहीच.
नाही येत,
सगळे रानगावाचे.
त्याचे डोळे पण बघा ना, डोळ्यातून खूप फरक, ह्याच्या डोळ्यातून आणि त्याच्या डोळ्यातून खूप फरक आहे.
खास आहेत एकदम.
रानगावाचेच डोळे
एकदम खास आहेत.
आज या घनदाट जंगलात निसर्गाने एक अनोखी किमया साधत या बछड्याच्या रूपात भविष्यात माणसात मिसळून राहणारा या जंगलातील सर्वात ताकदवान व तितकाच देखणा असणाऱ्या रानगव्याचा म्हणजेच थोडक्यात या जंगलाच्या राजाचा वारसच जन्मास घातलाय. आज त्याच वारसाचे देखणे रूप जवळून पाहताना मनाला प्रचंड समाधान मिळाले.
मित्रांनो, सुरेश दादांचा खास कॉल आला होता की त्यांच्या घरी जे आश्चर्य आहे, म्हणजे ह्या जंगलामध्ये आज खरोखरच या ठिकाणी आश्चर्यकारक गोष्ट घडलेली. या ठिकाणी आश्चर्यकारक गोष्ट घडली ती खास सुरेश दादांनी पाहण्यासाठी बोलवली, तर ती आज आलो आणि आज आम्ही ती अनुभवली आणि तुम्हाला देखील या व्हिडिओच्या मार्फत ती अनुभवायला मिळेल. आणि ज्यांना कुणाला ही गोष्ट पाहायची इच्छा असेल त्यांनी सुरेश दादांना संपर्क करून, थोडासा आत्ता पाऊस जास्ती आहे, पावसाळा कमी झाला की सुरेश दादांना भेटायला या आणि ती जी एक निसर्गाचा चमत्कार म्हणू शकतो ती घटना घडलेली, तर ती या ठिकाणी येऊन पहा. तर ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला आज ते पाहायला मिळेल. तर आता दादांची आपण या ठिकाणावरून निरोप घेतोय. मस्त भन्नाट असा ब्लॉग झाला दादांबरोबर, आसपासच्या परिसरात चक्कर देखील मारली. परत आपण दादांची पावसाळा उघडला की भेट घ्यायला येऊ, परत येऊ. हा चला,
धन्यवाद.
जी गोष्ट आज बघितली ना ती आगळे वेगळे निसर्गाचा चमत्कार आहे. हा म्हणजे जगावेगळी गोष्ट तुमच्या या ठिकाणी घडली आहे. या घनदाट जंगलात तुमचं 10 लोकांची वस्ती आहे आणि त्यात ही गोष्ट घडणं म्हणजे खरंच निसर्गाचा चमत्कार आहे. ती आज आम्ही बघितली, याची देही याची डोळा. हा चला, भेटू परत, धन्यवाद.
प्रचंड विस्तार असलेले Raireshwar पठार आणि आसपासचा घनदाट जंगल परिसर, अशा या जंगलात अवघी 10 लोकसंख्या असणाऱ्या निसर्गरम्य छोट्याशा माळवाडीमध्ये निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार आपण या व्हिडिओमार्फत जवळून पाहिला, अनुभवला.